हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. tiffin ला देण्यासाठी अगदी झटपट होणारी, लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडेल अशी ही एक रेसिपी आज आपण बनवणार आहोत. त्यासाठी मी पाऊण चमचा चण्याची डाळ घेतलेली आहे, ती भाजत ठेवलीत. आता त्याचबरोबर अर्धा चमचा मिरे, अर्धा ते पाऊण चमचा जिरं, एक मोठा दालचिनीचा तुकडा, एक तमालपत्र, तीन ते चार लाल मिरची ही देखील एक एक करत छान खरपूस भाजून घ्यायची आहे. आता यामध्ये मी एक चमचा धने देखील वापरलेले आहेत, पण त्याची क्लिप माझ्याकडनं कट झाली, म्हणजे ती शूट झाली नाही. आणि मस्त हे छान खरपूस भाजून झालं की थंड करून घ्यायचं आणि याची पावडर बनवून घ्यायची. दुसरीकडे आपल्याला छान एक वाटी बासमती तांदूळ पाणीमध्ये मीठ आणि तेल टाकून छान उकडून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे आणि तो गाळून देखील घ्यायचा आणि तो मी गाळून साईडला ठेवून दिलेला आहे. आता त्याच कढईमध्ये अर्धा चमचा तेल आणि एक चमचा तूप टाकून तीन ते चार चमचे काजूचे तुकडे यामध्ये फ्राय करून घेतलेले आहे, हलका गोल्डन कलर येतोपर्यंत. आता हे काजूचे तुकडे देखील मी या जो भात शिजवून घेतला होता त्यावरच काढून घेतले. त्यानंतरनं या तेलामध्ये जिरं मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आणि यामध्ये मी एक मोठी ढोबळी मिरची अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे चौकोनीमध्ये, खूप बारीक नाही आणि खूप मोठी देखील नाही. ही देखील या तुपामध्ये छान फ्राय करून घ्यायची. एखाद मिनिट ही फ्राय झाल्याच्या नंतरनं थोडंसं हिंग, एक बारीक कांदा जो आहे तो मी कट करून घेतलेला आहे, तो देखील यामध्ये टाकून छान फ्राय करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडंसं मीठ. आता भात शिजवताना देखील आपण मीठ वापरलेलं होतं, त्यामुळे अंदाजानं मसाल्यापुरतं मीठ वापरायचं आहे. त्यानंतरनं आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे, जी पावडर, ती देखील यामध्ये टाकून घेतली आहे. आता भात आणि जे काजूचे तुकडे आहेत ते देखील टाकून घ्यायचे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला अजून चटपटीत किंवा तिखट हवं असेल तर हिरवी मिरची, आलं, लसूण याची ओबडधोबड पेस्ट करून ही देखील यामध्ये तुम्ही फ्राय करू शकता किंवा दुसरी एक म्हणजे पावभाजी मसाला देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. आणि मस्त आपला हा राईस बनवून तयार झालेला आहे. अजून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हा गार्निश करून घेतलेला आहे. मस्त बनवून चटपटीत बनवून तयार होतो. तुम्हाला अजून चटपटीत बनवायचा असेल तर जास्त तेल, तूप, बटर वापरू शकता किंवा पावभाजी मसाला, हिरवी मिरची, आलं लसणाची पेस्ट देखील तुम्ही यामध्ये वापरू शकता. खूप छान रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, आवडीने खातील. आणि जो मसाला आहे तो देखील तुम्ही अर्धपासूनच बनवून ठेवू शकता, जेणेकरून तुम्हाला पटकन हा बनला जाईल tiffin साठी. मस्त रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा. यासोबत मी बुंदी रायता बनवलेला आहे, याची रेसिपी देखील आपल्या चॅनलवर आहे, व्हिडिओच्या शेवटी लिंक देईल. रेसिपी आवडली असेल तर.